गडहिंग्लज तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारत जिल्हा परिषद गटात चार जागांवर विजय मिळवला, तर पंचायत समितीच्या दहापैकी आठ जागांवर विजय मिळवत राष्ट्रवादीनं गडहिंग्लज तालुक्याच्या राजकारणावर आपली पकड अधिक मजबूत केली. गडहिंग्लजच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच जनसुराज्य पक्षाला यश मिळालं असून अनिरुद्ध रेडेकर यांनी दणदणीत विजय मिळवत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं.
गडहिंग्लज तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या पाच आणि पंचायत समितीच्या दहा जागांसाठी आज मतमोजणी झाली. नेसरी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम कुपेकर यांनी तब्बल चौदा वर्षानंतर विजय मिळवत राजकीय पुनरागमन केलं. तर नूल, हसूर चंपू, हलकर्णी, भडगाव, गिजवणे, कडगाव या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी चांगलं यश मिळवलंय. गिजवणे जिल्हा परिषद गटातून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या सौभाग्यवती शैलजा पाटील यांनी विजय मिळवला. भडगाव महागाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर चव्हाण यांनी तब्बल सहा हजार चारशे बत्तीस मतांची विक्रमी आघाडी घेत दणदणीत विजय मिळवला. पंचायत समिती स्तरावरही राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व दिसून आलंय. गडहिंग्लज तालुक्यात पंचायत समितीमध्ये भाजपला केवळ दोन जागांवर समाधान मानावं लागलंय, तर काँग्रेस, शिवसेना आणि इतर पक्षांना अपेक्षित यश मिळवता आलं नाही. निकाल जाहीर होताच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला. दरम्यान या निकालाचे तालुक्याच्या राजकारणात दूरगामी परिणाम होतील अशी चर्चा आत्तापासून रंगू लागली आहे.